राणे साहेबांचे अजून चार बॅनर लावावे तरी मला त्याचं दुःख नाही. राणे साहेबांचा बाप असा उल्लेख झाला तर त्याचा सर्वांनाच आदर आहे. माझ्याकडे कोणी एखादा बॅनर दिला तर तो माझ्या घरावर लावेल. पालकमंत्री उदय सामंत यांची बॅनर वॉरवर सावध प्रतिक्रिया. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात महायुतीतच कुठेतरी बिघाडीचं चित्र पाहायला मिळत असून भाजपा कार्यकर्ते आणि शिवसेना कार्यकर्त्यांकडून बॅनरबाजी होते. हा बॅनरबाजीचा वॉर थांबताना दिसत नाही. आजच सकाळी रत्नागिरी रायगडचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या गावाशेजारीच रस्त्यावर रत्नागिरीचे खासदार नारायण राणे यांच्या फोटोसह भाजपाच्या चिन्ह असलेला बॅनर लावला असून त्या बॅनरवरती "बाप तो बाप होता है, कुत्ते झुंड में आते हैं, शेर अकेला आता है" अशा आशयाचे बॅनर लावण्यात आले. हा बॅनर मंत्री उदय सामंत यांच्या गावाशेजारी आणि त्यांच्या रस्त्यावरच लावल्यानं एक चर्चेचा विषय बनला होता. याला मंत्री उदय सामंत यांनी सामंजस्यानं प्रतिक्रिया दिली असून राणे साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले आणि त्यांचा बाप म्हणून जर उल्लेख होत असेल तर त्याचा आम्हाला आदर आहे. मात्र कोणी जर बॅनर लावून आकांड तांडव करत असेल आणि त्याला जर समाधान मिळत असेल तर त्यांनी आणखी चार बॅनर लावावे. त्याने भागत नसेल तर एखादा बॅनर माझ्या हातात द्यावा, मी तो माझ्या घरावर लावेल, अशी सावध प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी देत कुठेतरी तळ कोकणात महायुतीत सुरू असलेल्या धुसफुशीवर एक प्रकारे पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मंत्री उदय सामंत यांच्या सामंजस्याला आता कितपत प्रतिसाद मिळतो की पुन्हा एकदा हा बॅनर वॉर सुरू राहतोय हे पाहणं तितकंच औचित्याचं ठरणार आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
माझ्या मतदारसंघात लागलेला नाही, माझ्या घराकडे जाताना जो रस्ता आहे त्याच्यावर तो बॅनर लावलेला आहे. पण मला दुःख असण्याचं काही कारण नाही. तो माझ्यासाठी बॅनर आहे असं मी समजतच नाही. कसं असतं, बॅनर लावल्यानंतर ज्याला वाटतं की तो माझ्यासाठी बॅनर लावलेला आहे त्याचा आकांडतांडव होतो. राणेसाहेब हे सिनियर लीडर आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांचा जर बाप असा उल्लेख झाला तर आम्हाला सगळ्यांनाच आदर आहे. त्याच्यामुळे माझ्या घराकडे जाताना बॅनर लागला म्हणून मला अजिबात दुःख नाही. ज्यांनी तो बॅनर लावलेला आहे त्यांना माझ्या घराकडे जाताना बॅनर लावून जर शांत झोप लागणार आहे तर अजून त्यांनी चार बॅनर लावावे. मी आता रत्नागिरीमध्ये जाणार आहे, एखादा बॅनर माझ्याकडे द्यावा, मी माझ्या घरावर लावतो. त्याच्यामुळे बॅनर लावला म्हणून मला अजिबात दुःख नाही. आणि तो राणेसाहेबांचा बॅनर आहे, ना उबाठाच्या नेत्याचा बॅनर आहे, ना काँग्रेसच्या नेत्याचा बॅनर आहे, ना शरद पवारांच्या NCPचा बॅनर आहे. तो आमचे महायुतीचे उमेदवार नारायणराव राणेंचा बॅनर आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की ते सिनियर असल्यामुळं ज्याने कोणी लावले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.